यानंतर बातमी आहे Lakshman Hake यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. Taiwade मुख्यमंत्र्यांच्या प्रवक्त्यासारखे वागू नका, लक्ष्मण हाकेंनी आपला संताप व्यक्त केलेला आहे. बबनराव Taiwade यांच्या संदर्भात लक्ष्मण हाकेंनी आपला संताप व्यक्त केलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या प्रवक्त्यासारखं वागू नका असं Lakshman Hake यांनी म्हटलंय.
हे कुणाचे तरी जे आरोप माझ्यावरती करतात ते लोकांचे लाभार्थी राहिलेले आहे, लोकांपासून लाभ घेत असतात आणि स्वतः ज्या नजरेतून स्वतःला पाहतात त्या नजरेतनं ते कदाचित दुसऱ्यांना पाहत असतील, म्हणून अशा प्रकारचे आरोप ते माझ्यावरती करत असतील. मी एवढ्या नागपूरसारख्या शहरात आणि महाराष्ट्रामध्ये उंच मान करून जगतो, याच्याकरता मी अजूनपर्यंत कुणाच्याही कशाही लाभार्थी नाही आणि भविष्यामध्येही कुणापासून कशा प्रकारचा लाभ घेणार नाही. म्हणून आरोप करा त्यांनी स्वतःची पहिले कपडे उतरून स्वतःची पाहावं की ते कुठं आहेत आणि नंतर माझ्यावरती आरोप करावा.
ह्या गोरगरीब अठरा पगड जातीचा सामाजिक न्याय टिकणार आहे का? आणि हे जर यात आले तर ह्या लोकांना संधी भेटेल का? Taiwade साहेब, तुम्ही मुख्यमंत्र्याच्या प्रवक्त्यासारखं वागू नका, ओबीसीच्या अध्यक्षासारखं वागा. तुम्ही उचल विचल घेतली का मुख्यमंत्र्याची? आणि तुम्हाला ओबीसी महासंघ संघटना चालवण्याचा अधिकार आहे का नैतिक? तुम्ही जर ओबीसीच्या हक्क अधिकाराच्या विरोधात बोलत असाल, तुम्ही कसली संघटना चालवताय?